नमस्ते.
Civic dairy and farming मध्ये आपलं स्वागत आहे.
आपलं बी स्वागत आहे.
काय चाललंय, किती गाय आणल्यात?
गाय होत्या टोटल आपल्याकडे एकोणीस गाय होत्या, एकोणीस, एक बसलेली वीस.
किती? एकोणीस. आणि शिल्लक किती आता
शिल्लक काय पाच सात आहे ते वाटतं वाटतं म्हणजे मग आता चालू आहेत ना व्यवहार.
वाटतं? म्हणजे एकदम काय रेंज होती आज?
रेंज जरा जरा म्हणजे कसं आहे ती एक चाळीस पासूनच पुढे आहे सगळ्या, एक चाळीस ते पाच दोन सव्वा दोन लाखापर्यंत काय आहे. कसं होतं रेंज हा विषय सोडून द्या. आता आता एवढी माणसं आहेत ती रेंज तर आपल्या जरा एवढा रेट कोण देतच नाही, थोडा क्वालिटी बी देत नाही. ती मला विचारण्यापेक्षा आता ह्या व्हिडिओला माणसांनाच विचारा, मला काय विचारून फायदा हम्म.
ठीक आहे. पण बाबा
आता ह्यांनी पण एक कालवड घेतली आपल्याकडे, ह्याच्यापासून सुरुवात करा. हा.
नमस्कार, आपलं नाव?
अजून कमी जाईल.
मी समीर वाघमोडे,
गाव कुठलं?
भिगवण तालुका बारामती.
भिगवण, बारामती. बरं, तरी आपलं कधीपासून यांच्याकडे येत आहे काय?
आम्ही मागच्या लोटला एक गाय घेतली यांच्याकडून पहिल्या वेताची.
किती चालली का दूध व्यायले का नाही अजून?
नाही, अजून न्यायची इथंच आहे.
कितीला घेतलेली?
हे एक लाख छत्तीस हजारात घेतली.
आणि तीच गाय जर बाहेर घ्यायची असती तर किंवा दुसऱ्या व्यापाऱ्यांच्याकडे,
ते म्हणजे गॅरंटी तर मिळालीच नसती आणि दीड लाखाच्या वर मिळाली असती गाय.
मग एवढा फरक ठेवते ती
हो, ठीक आहे.
का आपलं व्हिडिओ सांगताय म्हणून समोर चाललंय?
नाही नाही, म्हणजे आम्ही एक पाच सहा महिने झालं फॉलो करतोय तुमचा चॅनल आणि हा
धन्यवाद.
माझं नाव टाका विकास सांगितलं.
पाहतोय पण आणि त्याच्यानुसारच आलोय आम्ही.
नाही, कारण कसं आहे ना, असं तर नाही ना की व्हिडिओ सांगायला वेगळी रक्कम आणि दिली वेगळी रक्कम.
नाही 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 घेतली तीच रक्कम आहे.
आणि माणूस कसा वाटतोय?
हो बाबा, माझ्या बाजूने आहे का त्यांच्या बाजूने?
नाही नाही, आम्ही शेतकऱ्याच्या बाजूने, आम्ही नाही कुणाच्या बाजूने. बाजू धरली असते आम्ही तर आतापर्यंत इथं नसतो.
बाजू धरायची नाही.
बर, असं तर म्हणजे बाहेर आणि इकडे एवढं यांच्याकडे आता कशासाठी आलाय परत?
परत गाय घ्यायची आम्हाला एक आता.
अजून एक?
हो.
मग पहिली दूध द्यायच्या आधीच, व्यायच्या आधीच,
नाही, दोन गायाचं आमचं टार्गेट आहे. दोन गाया घेतल्यानंतर त्याचं बघूनच आम्ही नंतर दोन घेणार आहे.
म्हणजे टोटल सरासरी तुम्हाला दोन गाय घ्यायच्यात.
फक्त पाच मिनिटं मी तुम्हाला अजून तुम्हाला मी व्हिडिओ घेतो.
आणि कशा पद्धतीच्या गाय घ्यायच्यात तुम्हाला?
म्हणजे मीडियम मध्ये पंचवीस लिटरच्या आसपासच्या गाय.
आणि किती गायी आहेत आपल्याकडे पहिल्या?
पहिले गाय नाही,
ठीक आहे, धन्यवाद.
पहिला व्यवसाय होता दुग्ध व्यवसाय होता, पण आम्ही मध्यंतरी त्या गाया विकल्या.
कसलं कोरोना काळात आणि आता परत चालू करताय?
बरं, इकडे
ठीक, तुम्हाला शुभकामना.
तर अजून विचारू का?
नमस्कार.
नमस्कार.
विकास शेठ.
बरं, आपल्याकडे किती गायी आहेत आणि
सात आहे.
ह्यांच्याकडनं काय घेतलेत का?
दोन घेतले.
त्यांचा काय रिझल्ट आहे?
ओके, दूध पाणी त्यांना सांभाळले त्यांनीच. मी एक तीसला घेतली, त्यांनी परत एक सत्तरला मागे.
मग दिली का नाही?
नाही.
मग डायरेक्ट चाळीचा फरक होता की.
हो, नाही दिली.
मग आता परत खरेदीसाठी का घेतली?
हो, आ- आलोय खरेदीसाठी झालो.
ठीक आहे. नमस्कार, आपलं नाव?
हो का? हो का? कदम साहेब, तुम्हाला काल गाय विकली आपण एक वाजले किमतीला, एक पंचायतला विकली जरा जाहीर आहे, बरोबर का? तुमचे कालवड ओरिजिनल मला किती रुपये मागवले होते काल?
लक्षात घ्या. फक्त काय होतं, मला आली म्हणून दिली, मला जर विकाय नसती जमली किंवा दिली नसती तर मी दिली त्यांना. कसं होतं, आपला हिशोब काय आहे की कमीत कमी किमतीत माझं मार्जिन ठेवून मी काय दुसऱ्या तांदळाचा नाही, स्पष्टपणे सांगतो. सगळे पैसे खाते ते दुनियाचे खाते, फक्त प्रमाण मला जेवढं अपेक्षा आहे तेवढं. आणि एक पंचायतला कालवड दिली, मी याला सांगून देतो अठ्ठावीस तीस लिटर लिटर कमी चालत नाही पहिल्या हाताला. एक ब्रँड क्वालिटीची कालवड आहे, पहिला कालवड.
म्हणजे पहिला रो कालवड.
फक्त संबंध कसं जपलं ते म्हटलं एवढ्या एवढ्या किमतीला मला विषय द्यायची म्हणून देऊन टाकली. काय ते त्यांच्या पुढे वीस हजार रुपये किमतीला महाग मागवत होती. विषय महाग मागणे स्वस्त विकणे असं नाही, पण क्वालिटी त्यांना विचार नाही नाही दिली तर दिलीच की, पण क्वालिटी कशी काय
त्यांना दिली. क्वालिटी एक नंबर आहे.
आणि माणूस कसा आहे?
माणूस एक नंबर.
नाही नाही तर असं नाही ना की समोर आहे म्हणून काय,
फसवा फसवी भानगड नाही.
जरा मोठ्यानं बोला माणसाला ऐकायला.
जे आहे ते समोर.
हो, जी आहे ती समोर काय असेल ते बघून घ्यायचं.
कारण कसं आहे ना, सगळीकडे आता सध्या व्यापार युट्यूब सगळीकडे चालू आहे, पण महत्वाचा माणूस पण आहे.
फसवा फसवी तसली काय भानगड नाही.
जे काय आहे ते तर समोर या बघा. ठीक आहे, धन्यवाद. बरं, आपलं नाव
सौरभ लक्ष्मण लोणकर.
आणि गाव?
मराठी.
बरं, ह्याच्या आधी आपल्याकडे गाय किती आहेत घरच्या?
सहा आहेत.
सहा आहेत, म्हणजे अनुभवी माणूस आहे. मग इथं का किती गाय घेतल्यात का घ्यायच्यात?
दोन गाय घेतली.
दोन. कुठल्या?
ह्या दोन.
ह्याच का?
हो, दोन दोन
दोन दोन दात आहेत दोन्ही पण.
दोन्ही पण दोन दोन दात. बघू.
तुम्हाला साईज बघून विश्वास बसत नसेल आहे का नाही? हे बघा गायांची साईज ह्यूज आहे,
नाही खरंच पहिल्या रोजच्या हिशोबात चांगला मोठा गाय. आणि हल्ली हल्ली तर सगळ्या पहिल्या रोज आणल्या त्या.
चांगला नाही. आता या ब्रीडचं या स्कीमचं काय कोणाकडे आहे? ही पण दोन दात आहे, इकडे दाखव. म्हणजे ही तीन दात झाली, चौथा बी नाही दोन बी नाही, तीन.
<laughs> तीन दात. नवीन नवीन बघायला भेटतंय का?
ठीक आहे,
हम्म.
तीन दात
बर, काय प्राइसला दिली
तीन लाख वीस हजार दोन.
दोन्ही?
हो,
जास्त नाही वाटत?
नाही, रेंज चांगली आहे दुधाची.
कमी वाटते म्हणा.
नाही, ते त्यांचा विषय आहे. कारण कसं आहे, ह्याच गाय जर बाहेर नाही घ्यायच्या म्हणल्या तर काय अंदाज जाईल, किंवा तुम्ही विकायच्या म्हणल्या तर?
एक ऐंशीच्या आसपासच नाही.
एक गाय मी चांगला मिळाला.
हो, एक हो
म्हणजे एवढ्या लांबून येऊन एवढ्या गाय विकत घेणं, एवढा विश्वास ठेवणं जरा
झाला आता पाहिलं.
पहिल्यावर काय आहे त्या विषय काय होतो, विषय विश्वास हा पहिला वर्गाचा नसतोच. पहिली गोष्ट, पहिला रोग दूध दिले तर चालते नाही तर शांत. विषय कसा असतो की ब्रीडचे कालवड कधी फेल जात नाही. आणि पहिल्या वर्गांचं कसं असतं की एक येताला समजा जर कमी जास्त दूध दिलं तर पुढच्या हाताला तिथं पैसे बनवून जाते. आणि पहिल्या वर्गांचं काही टेन्शन नाही. आणि ती ब्रीडची काय म्हटलं तर पण एवढी हाईट बॉडी कुठल्या बी गेलं होत नाही.
पहिलं,
ब्रीडचं घ्यायला बऱ्यापैकी साईज बॉडी स्ट्रक्चर येते.
कारण त्याला सांभाळणी पण तशीच आहे. लोकल गायला एवढे पैसे लावून चालत
काय काय एवढं सांभाळल्याशिवाय ते काय एवढं झालेत का? दूध त्यांनी दूध नाही दिसत द्यायचं कोणी, असा विषय.
नाही. जरा
नाही काय मोठ्या अपेक्षा ठेवली त्यांच्यावर, मी पंचवीस ते तीसच्या मध्ये दूध करणार आहे, असे काय लय मोठ्या अपेक्षा नाही.
पंचवीस ते तीसच्या मध्ये.
आरामशीर चालणार. मी त्यांना काही मोकळं सांगितलंय का?
नाही.
तसलं काय बोलतच नाही.
मी पंचवीस ते तीसच सांगितले.
हो,
नाही तर असं नाही ना तीस बत्तीस पस्तीस, पंचवीस ते तीस.
काय बत्तीस बत्तीस नाही, तसलं काय नाही. त्यांनी मी काय म्हणतो, त्यांनी पुढे जाऊन पन्नास लिटर दूध द्यावं, पण मला असं वाटतं की अपेक्षेनं तेवढा त्यांना ज्या किमतीला काय दिलं त्या किमतीला त्यांनी तेवढं दूध दिलं तर त्यांनी समाधान करा. म्हणजे तसं काय आहे
बरं, आणखीन अं, आता गाय शिल्लक किती आहे त्या?
शिल्लक बाबा तुम्हाला
आम्हाला शिल्लकचं ते दाखवा, माणसांना कळावं.
बघा, ही ही पण दोन दात वासरू आहे, साईज बघायची, प्युअर इम्पोर्टेड वर्ल्ड वाईड शायरचं आहे.
पुट्टा बिट्टा अं, छान आहे.
तोड करायचं नाही. ही ही जे सांगतो गॅरंटी, फर्स्ट टाइमला पस्तीस लिटर दूध करायचं.
फर्स्ट टाइम पस्तीस.
हा आराम. आता आपल्याकडे ते बारक्या बारक्या कालवडी दिलेल्या आहे या लेवलच्या, त्या बत्तीस बत्तीस चालते. यांनी काय करायचं, यांनी दोन तीन लिटर वाढून द्यायचं आहे ना कसं. दोन दात इकडे तुम्हाला दाखवत जातो.
एकच मिनिट, प्रेक्षकांना पूर्ण गाय दाखवू द्या आधी. दात दाखवा.
काय क्वालिटी बघा,
दोन दात.
दोन दात, तुफान क्वालिटी. हिचा रेट म्हणा गेला ना तर कसं असतं, आता एवढी माणसं बघतात गाय, हा रेट हा विषय सोडून द्या, त्यांनी फक्त गाय सांगावी संचित इकडे. आता हा संचित आहे, म्हणजे गाय भरपूर ठिकाणी त्यांना बघितलेलं आहे, गाय भरपूर ठिकाणी बघितलं आहेत. अशी क्वालिटी आणि रेट त्याला फक्त विचारा की तुम्ही गायांची क्वालिटी आणि तुमचा रेट काय झालाय का, मग ते सांगतो.
नाही नाही, गायांची क्वालिटी अशी भेटणारच नाही. म्हणजे एकदम खात्रीशीर जर गाया घ्यायच्या म्हणल्या विकास बायांकडे गाय घ्यावे आणि शेतकऱ्यांनी तर मी सांगतो की ह्यांच्याकडेच गाय घ्यावे.
नाही नाही असं नको सांगू, काय कोणाला घ्यायचं तिथं घेऊ दे, विषय तसं नसतो, कोण सांगून कोणी घ्यावं.
पण काय माहिती का, जर विश्वासाने आणि खात्रीशीर गाय घ्यायचं म्हणलं तर ह्यांच्याकडूनच घ्यावी. मी आता एक पंधरा दिवसापूर्वी ह्यांच्याकडून सारडा डेअरीची गाय नेलेली, त्याची बोली आहे चाळीस लिटर दूध देणार, तर चाळीस लाख कमी जर दिले ना तर हाय तेवढे पैसे माघार देणार.
हो, आणि खर्च सगळं, आणि त्याला विचारा, त्याला लागणार सगळं मटेरियल मी पुरवतो आज बी.
हा, सगळं मटेरियल गायचं फ्री मध्ये मटेरियल सगळं जेवढं काय आहे ना त्या गायचं, तिला सप्लिमेंट म्हणा, तिला खुराक म्हणा, ते सगळं पुरवतात.
म्हणजे सरासरी गाय बरोबर सगळी सेवा.
म्हणजे गाय दत्तक घेतली मी असं समजा.
हा.
हो, मला एखाद्या गाईचा विषय काय होतो, पैसे कमावतो नाही, आणि ती गाय बी त्याला दिली, सत्तेचाळीस लिटर दूध दिली गाय आहे ती. फक्त गायची कंडिशन थोडीशी खराब होती, जरा पायाला थोडीशी लंगत होती, त्याला म्हणून संचित ही गाय तयार करा, तुझ्याकडे देतोय. पोरग मनापासून वाटलं की तयार करणार आहे, जाऊ दे म्हणलं. त्याची गायनं लिटरभर दूध कमी दिलं तर माझ्या जाऊन लागणार त्याचे पैसे देऊ, आणि त्याला परत बदली करून चाळीस लिटरची द्या मला.
हा, म्हणजे ती मध्ये दिलेली ती आतली मुक्त गोट्यातली.
हा,
हा, मुक्त गोट्यातली गाय सारडा डेअरी.
आता राहिला विषय तर गाय, त्यालाच विचारा की गायांची क्वालिटी काय आहे.
कोण?
सकाळ कधीपासून आलाय तुम्ही?
मी आत्ता आलोय अकरा वाजता.
आणि आता वाजले जवळजवळ सात नंतर.
आता बरीच माणसं सकाळपासून आली ती, काल तर मुक्कामाला आला अहमदनगरची माणसं होती,
पावणे.
कुठे आहेत?
कुठं बाहेर गेलीत ते, त्यांचा जरा घसाचा हे आवाज येत नाही बरोबर त्यांना, त्यामुळे
म्हणजे सरासरी आता मुक्कामाची पण सोय करायला सुरुवात केली का तुम्ही?
नाही येतात माणसाचं लांब असलेल्या माणसांना आपल्याला वाटतं नाही हे करावं.
तो कुठेतरी इकडे तिकडे सोय करण्यापेक्षा.
हम्म गाय बघा तुम्ही, गाय सगळ्या बेस्ट क्वालिटीच्या गाय आहेत.
हो का, आता तुम्हाला ही बी सांगतो. हो का, ही काही ख- म्हणजे ह्याच्यासाठी आणली असल्यासारखं आहे. ही बी गॅरंटीच. गाईनं दूध दूध कमी दिलं तर मी धंदाच बंद करेन खरोखर. म्हणजे मला बी जेवढं कळतंय ना तिथपर्यंत गाईचं लय काय मोठं सांगत नाही. मला ओरिजिनल चौतीस लिटर दूध केली म्हणून आली गाय. आपल्या त्याला तीस लिटरची गॅरंटी देणार, तीसच्या खाली लिटर बी दूध देणार नाही. आणि आली तर ती माझ्या घरी असेल माघारी परत गाई. इम्पोर्टेडचा ऑर्डर जे आपण जे म्हणतो ना ऑर्डरचा कट मधला, त्या पंजाबच्या ज्या टाईपच्या गाय असतात का नाही, दोन टाईपला भागवणार मध्ये जेवढी ऑर्डरला जेवढी सॉफ्ट गाय नाही काय, जेवढी ऑर्डरला जी सॉफ्ट गाय, स्किन जेवढी सॉफ्ट आहे ना तेवढी ब्रीडला लय नेक्स्ट लेवल गाय राहते.
नाही, गया टाका किती दात पुरा
दुसऱ्या हाताची गाय, दुसऱ्या दात पूर्ण नाही, ओरिजिनल दुसऱ्या हाताचे आहे,
गया एकापेक्षा एक कडक आहे.
सुपर क्वालिटी. हो, ही बेचाळीस लिटरचा अवजार आहे. हे बी. दाताला पूर्ण झालेली, तिसऱ्या हाताला खाली होणारी गाय आहे.
शिरा बिरा जोरात आहे.
बेस्ट क्वालिटीची गाय.
किती दिवस बाकी आहेत?
तिला गायला एक महिना गेला. गाय साईज केवढी बघा की, छोटा हत्ती एवढीच गाय.
आणि एक महिना केल्यावर, एक महिना घेतल्यावर कास बी तशीच लावणार.
हो, उठ उठ उठ. आता हा एक ब्रँड आहे बरोबर. काय कोणतं काय काय म्हणते ब्रँड, कसला ब्रँड आहे, कसला काय राव गाय एकसारख्या ते माणसाला कुठल्या विचार एखादी गाय रिजेक्ट आहे म्हणून सांगावं फक्त एक बी गाय. काय सांगितले तर मी पस्तीस लिटर दूध करेल म्हणून, मी आळ बी बी पस्तीस लिटर करायला पाहिजे नाही ना.
पस्तीसला जास्तच केलं पाहिजे.
मी सांगतोय पण कमीच, कशाला जास्त सांगा, तिनं चाळीस बेचाळीस करावं, माणसं खुश राहावी.
कास बाग एकदम अशी लेवल मध्ये पुढे गेली, असं गट्टू नाही काय नाही, एकदम पेटीसारखी मागणं पुढेपर्यंत.
बेस्ट बेस्ट क्वालिटीचा वरसा आहे. हम्म
सुटकेस काय म्हणजे ते ना
गायचं ब्रीड बघाय की काय लेवल आहे. गाय कमसे कम आठशे किलो जास्त कमसे कम.
एक सारखा कनाटा.
आणि सगळ्या मला वाटतं त्याच रेंजच्या गाय आहेत मोठ्या बिग साईज.
किती दिवस बाकी आहेत
गायला पंधरा दिवस बाकी.
अजून? कल्ल तर काय पाडलेलं नाही तर
गायची बॉडी स्ट्रक्चर बघाय कसलं आहे. हे एकानं ऑनलाईन गाय घेतल्यामुळे त्याला डायरेक्ट हिशोब दिला मी, त्यांना डायरेक्ट पैसे पाठवलं मला दिल्ली काय
हे गेलेली आहे का? म्हणजे चांगला माल आधीच गायब
नाही असं नाही म्हणू शकत. एक बी गाय घेतलं तर एक कोणी पण सांगा एक गाय घेतली खराब आहे म्हणून, कोणी बी
नाही. गाय खराब नाही, पण त्यातल्या हे त्यांच्यापेक्षा दुधाला लगेच दिसतंय ना.
तसं नाही. हिच्यापेक्षा बी खाली बाप आहेत मग, हिच्यापेक्षा भारी आहेत खाली.
चला की बघूया.
ह्याचं काय आहे? दाखवत दात वस्त्राची क्वालिटी कशी काय वाटते तुम्हाला?
फेस क्वालिटी बिलिटी तर टाकाटाक आहे.
बेस्ट क्वालिटी.
बारकसा चेहरा
खायला प्यायला बघा बघा आहे का चार दात.
चार दात.
किती रुपये वाटते अपेक्षा तुमची यावी खरोखर?
सरासरी सरासरी ही वासरू अगदी लय नाही म्हणलं तरी एक पंचेचाळीस ते एक पन्नास,
इथलं कोणाला दुसरा वस्त्र कसं किती रुपयाला भेटायला पाहिजे? मी अपेक्षेपेक्षा माणसांना कमी काय दिले, आता एक लाख पस्तीस रुपये दिले.
एक पस्तीस.
हम्म आपल्याला भेटल्यानंतर आपण देऊन टाकणार आहे, मला आली पाहिजे.
नाही, आपलं पहिल्यापासून आपलं तेच आहे.
हा तेच म्हणजे गाय बघून दर वाढवायचा असला तर नाही मी करत कधी सर.
जे काय आहे ते समोर आहे.
जे काय ते समोर ही गॅरंटी कधी दिली आहे अठ्ठावीस लिटरच्या, ही एक लाख पंचेचाळीस हजार रुपयाला. जर नाही दूध केलं तर रिटर्न. हो
गया एकापेक्षा एक जबरदस्त आहे ते.
गायांचा विषय असा नाही. ही पहिल्यावर कालवड बघा, माणूसच चौका बसली. दीड महिन्याचा टाइम, टाइम फुल टाईट कास.
कालवडीला अजून लय टाइम आहे. दाताला
दाताला सहा दात आहे, साईज ह्यूज आहे.
साईजचा नादच नाही करत. हे कितीला दिलं?
काय किती वाटतं तुम्हाला दिला पाहिजे? माणसांचंच म्हणणं, तुमचंच म्हणणं घेऊ आज.
नाही, आमचं म्हणणं वेगळंच आहे. सरासरी एक साठ,
नाही एक पंचावन्न दिली, तुमच्या अपेक्षेपेक्षा कमी विकते मी.
एक पंचावन्न.
लय बा माडून विकले बा, दोन दोन लाखाचं काय आहे, दोन लाख रुपये विकतात माणसं.
तुम्ही काय विकणार?
नाही विकत म्हणून तर माणसं एवढे येतात ना.
हो, ऑफ सीझन चालू असताना पण
काय होतो विषय, पैसे कमावणं विषय नाही. गायांची क्वालिटी तुम्ही बघा, सुपर क्वालिटी. पस्तीस लिटर दूध देणार काय
गय जोरात.
टॉप.
गायची ऑर्डर बिर्डर बघा की क्वालिटी.
गायची क्वालिटी सुपर आहे, गायची स्किन बिन एवढी चिकनी आहे. ही किती रुपयाला द्यायला पाहिजे पस्तीस लिटर वाली गाय?
आता त्याच्या हिशोबात आमचं
मी काय सांगतोय, माझ्या हिशोबाने नाही, मार्केटच्या हिशोबाने जर सांगत जा मला.
मार्केटच्या हिशोबाने सरासरी आता बाहेर कुठं बाहेर गेलं तर एक सत्तर
एक लाख त्रेपन्न हजार.
बाहेर तिथं सरासरी दहा पंधरा हजाराचा फरक आहे.
हम्म ही कोणाला दिली? आमच्या जवळचे मित्र आहेत, रिपीटेड कस्टमर आहेत, त्यांना गाय दिला तुम्ही पहिल्यांदा अडतीस चाळीस लिटर चालल्या गाय त्यांच्याकडे. म्हणजे विकास लय भरोसा आलोय, मला एवढ्या गाय दोन काय करून दे, जाऊ दे म्हणलं चला. मग ह्यांना दिली, ती एक दिली गाय आणि ही एक दिली. ही बी सहज अडतीस लिटर दूध करणारी गाय आहे. त्या दोन गाय त्यांना, हा ही आणि ती तीन लाख सात हजार रुपये दोन गाय दिल्या त्यांना मी.
शिंग ह्याला पण एक महिना बाकी.
महिना बाकी, पण पस्तीस लिटरला एक लिटर बी कमी नाही होत गाय. मी जी बोलतो तीच दूध निघणार हिचं, कमी नाही निघत सर. गायांची साईज बघा, गाय केवढ्या मोठ्या गाय आहेत त्या.
गाया नाही टाकायच्या तिथं. गायांची साईज बघायची गरजच पडत नाही. इथं बारक्या गाया आणतच नाही.
नाही मला आवडत नाहीत. हे बघा बेचाळीस लिटरवाली गाय आहे, नॅशनल जार बँगलोरचा. हिची काही किंमत सांगत नाही मी, तुमचं तुम्ही ओळखून जावा. चाळीस बेचाळीस लिटरवाल्या गायला दूध पैसे किती दिलं पाहिजे. आणि फुल कॉम्पॅक्ट ऑर्डर सर
ही दिली काय?
दिली सर.
असं काही स्पेसिफिकली साबण बी लावला नाही का यांना, तेवढा वेळच नव्हता आपल्याला. नुसत्या ह्यांना धुतलेलं आहे त्या पाण्यानं.
आणि हे
दोन दात आता वासरू द्यायची आज बघा फरक. त्यांना पोत्यागत कास लावली बाहेर. मग ह्याला दूध नाही करायचं कोणी करायचं. अजून बी पंधरा दिवस वीस दिवस येत नाही.
होय,
हो काय बघा ना.
पंधरा दिवस टाइम घे.
हम्म ब्रँड ह्याला म्हणतात रे.
चाललेला कुठं सुरुवात पण नाही
मी काय म्हणतो, ब्रँड ह्याला म्हणतात आणि हे असते ब्रँड.
दिलेली आहे नाही.
हो गोल्ड म्हणत असलं इथं प्लॅटिनम उभं आहे. गोल्ड गोल्ड आहे ना, गोल्डच्या पेक्षा प्लॅटिनम आहे. प्लॅटिनम फर्स्ट टाइमला सहज साडेतीन लिटर दूध चालायची गाय.
दाताला दोन आहे.
दाताला दोन दात, ओरिजिनल प्लॅटिनम. आणि गायांना तोड कोणी, मी काय सांगतोय, गायांना तर कुणी तोड करायचं नाही जवळपास, आसपास बी असं नाही आणि रेटला बी आसपास बी असं नाही कुणी.
नाही नाही गायांना तोडच नाही. बारा लाख नाही, तेवढ्या बाबतीत म्हणून तर तुम्ही फेमस आहे.
हा क्वालिटीला तर तोड करायचीच नाही. इथलं कोणाला विचारा, एवढी माणसं आहेत ना पन्नास पन्नास, त्यातलं कोणाला विचारा गायांची क्वालिटी कशी. आता संचित ना आला विचारा बघ.
तर आपलं गाव
ग अं, पारगाव खांडा भादवडे गाव आहे. पारगाव खांडा तालुक्यात भादवडे गाव आहे माझं.
यांना कसे ओळखतात?
अं, ह्यांना युट्यूब वरून मी यांचा नंबर बघितला, व्हिडिओ वगैरे बघून नाही का. माझ्या आधी घरी दोन तीन गायी आहेत, त्या पण मी अशाच घेतलेल्या नाही का व्यापाऱ्यांकडून, पण त्या गायीमध्ये मी फसलो. पण ह्या नंतर मी विचार केला की आपण एवढे पैसे लावतोय आणि जर आपण असं गाय नाही का गाई चो तीस लिटरच्या बोलीने गाय देणार वीस लिटर दूध किंवा बावीस लिटर दूध, मग त्यात मला काय मजा नाही वाटली की आपण एवढे पैसे लावायचे आणि गाई कमी ह्याच्यात दूध देणार. तर मी विचार केला की हे विकास भाईकडे जाऊन गाया घेऊ आपण, जिथं खात्रीशीर गाया भेटतील ना तिथं जाऊन घेतलं तर पैसे जास्त जाऊ द्या आणि क्वालिटी ना वस्तू तशी भेटणार आहे ना माझ्या मनासारखी.
आता संचित एक प्रश्नाला पैसे जास्त. आता मी काय सांगतो, बाहेर मार्केट रेट आणि आपला रेट मध्ये तुला कितीचा फरक वाटतो?
अं, फरक तर जास्तच वाटतो. मी घेतलेल्या गायी ना त्यापेक्षा जास्त जास्त वाटतो. आणि गायी मला पाहिजे अशा म्हणजे टॉपच्या गायी आहेत.
आणि काय काय मार्केटमध्ये अफवा उठवते ती, कारण काय मार्केटमध्ये अफवा अफवा उठवते टॉप टॉप आणि टॉपचा बी बाप आहे इथं.
हा मला तसं पण हा टॉपचा बाप आहे, खरंच बाप आहे.
गाय ना बघायला भेटत नाहीत माणसांना, त्या गाय आपल्या जाऊन लायच्या आता.
आता तुम्ही म्हणता ही वासरू, मी गुरुवारी आलतो वासरू न्यायसाठी, पण विकास भाईंनी वासरू दिलंय. अजून जरी विकास भाई म्हणले ना ही वासरू नेतोय का, तरी आता सुद्धा मी वासरू न्यायला तयार आहे ही वासरू न्यायला.
त्याला फक्त जोड लावावे कोणी बी, मी मी म्हणणार आहे ना वासरांना, त्या वासराला मी मी म्हणणार जोड लावावे कोणी बी.
हा आणि आता पण त्यांनी म्हणावं की नाही का एवढ्या एवढ्या पैशाला द्यायचंय, म्हणजे मी त्याला जास्तच पैसे लावून नेईल.
काय झालंय विषय पैशाचा नसतो, विषय असतो शब्दाचा.
हा
शब्दात गुंतलाय त्यामुळे मी देऊ शकत नाही. आणि ती बी ऑन हा
ते ते अगदी बरोबर आहे.
हा दिलं.
एकदा दिलं की दिलं, त्याच्यानंतर परत त्याचा व्यवहार नाही.
हा व्यवहार नाही.
हा व्यवहार ऑन होणार हिचा कधी, जेव्हा तो माणूस स्वतः येणार बघणार विकास मला पटत नाही, सोडून देणार विषय. पण जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी देत नाही. भरोशाची किंमत आहे
किती सरावा ठेवली
दहा हजार.
दहा हजारावर एवढं मोठं वासरू
विषय विसाराचा आणि पैशाचा नाहीच, विषय आहे शब्दाचा. मला दहा वीस हजार वाढून देतात आता. विषय पैशाचा नाहीये, तुम्ही समजून घ्या, विषय आहे शब्दाचा.
नाही, त्यासाठी तर माणसं तुमच्याकडे येते ती.
हम्म
कारण पैशात ज्याला मोजतो त्याचं काय खरं नाही.
हा, मी काय मला सांगा, कसली क्वालिटी आहे राव, प्रीमियम क्वालिटीच्या काय आहेत सगळ्या.
सगळं एकापेक्षा एक.
गाईचं वास.
असे दावण व्हावं प्रत्येकाचं स्वप्न असतं.
स्वप्न
इकडे जर आठ दिवसाला अशा दावणी येऊन जाते.
नाही, शेतकऱ्यांचीच पुण्य आहे, शेतकऱ्यांचा आत्मविश्वास आहे, आपला विश्वास आहे. माणसं एवढं आज माणसं दोन दोन तीन तीन लाख माझ्या ठेवून जाते ती, त्यांना कसं आपण डुप्लिकेट काय देऊ शकतो? नाही देऊ शकत.
बरं, पुढचा लॉट कधी येणार?
पुढचा लॉट खरं सांगायला गेलं तर सेम डे,
सरासरी ते म्हणजे सरासरी मंगळवार.
सेम डे मंगळवार. गाय क्वालिटी तुम्ही आता एकदा मागून गाय दाखवा सगळ्या.
सगळं
चौकाला बिवकाला पडलेली गाय दाखवा मला, चौक उभारलेली, कुठं चुकलेली शास्त्राला एक एक गाय दाखवा, मी म्हणेन की बाबा बिलकुल वगैरे बघा ह्यांचं.
त्यात पहिलं मगाशी दाखवलं तेवढी.
तिच्या शिरा बघा.
बघा ही गाय स्ट्रक्चर बघा, उभं राहायचं पोझिशन बघा, बकेट भरायची पोझिशन आहे, बकेट भरायची सर.
गायांच्या उभाराच्या पोझिशन लय काय ठरवते ते
हो मग माणसा
हा,
ज्याला माहिती आहे नियोजन बघ नाही त्याला.
ज्याला ब्रीड कॅरेक्टर कळतं त्यालाच गायांचा धंदा आहे. त्याचा चौक बी उभारला पाहिजे, गायची पोझिशन पाहिजे.
चौक.
असं अशी
पहिला रू वासरू आहे. काय क्वालिटीच आहे बघा की.
आता संचित एक पंचावन्न वासरू विकले मी, एक सॉरी एक पाच लाख कोण देणार आहे?
कोणच नाही. वासराची किंमत एक सत्तर वरनच देणार.
आम्हाला बी येत नाहीत ना, आपल्याला बी पैसे लावा.
कोण बी असू द्या, तो एक ऐंशी एक सत्तरच
हा
होय,
मानणार.
हा क्वालिटी आहे, ठीक आहे. एक पंचेचाळीसला विकली अठ्ठावीस लिटरच्या बोलीत, कोण देणार? आम्हाला तरी भेटते का?
ठीक आहे.
जेवढा येते करता आपण तेवढं करतो. तुम्ही गायांची क्वालिटी दाखवा.
बरं, आपला मोबाईल नंबर आणि ऍड्रेस.
मोबाईल नंबर आहे चौऱ्याहत्तर वीस नव्याण्णव एकवीस सत्तेचाळीस आणि अल्टरनेट नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणपन्नास अठ्ठावीस त्रेचाळीस. ॲड्रेस मुक्काम पोस्ट आंबोडे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
आणि ऍड्रेस. ठीक, धन्यवाद.
ठीक.